मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर कॉलनीमधील छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री सुदाम राधू दाणे यांचा सेवापूर्ती सोहळा उत्साहात संपन्न. सातपूर कॉलनीमधील छत्रपती शिवाजी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सुदाम दाणे यांचा सेवापूर्ती समारंभ येथील सौभाग्य लॉन्स येथे उत्साहात संपन्न झाला. प्रमुख पाहुणे म्हणून महंत श्री भरतगिरी महाराज, मातोश्री गंभा पुंजाबाई राधो दाणे, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, माजी प्राचार्य त्र्यंबक भागवत, विविध विकास संघटनेचे अध्यक्ष बाळकृष्ण ढिकले, उपाध्यक्ष बन्सी रायते, सरचिटणीस रामनाथ शिंदे, शिक्षणाधिकारी प्रल्हाद रायते, एल डी सोनवणे, छत्रपती शिवाजी विद्यालयाचे मुख्याध्यापक मधुकर पवार, माजी मुख्याध्यापिका सौ सुलोचना गांगुडे, सी ए मनोज तांबे, महानगरपालिका जिजामाता शाळेचे केंद्र प्रमुख नितीन देशमुख, हरिभक्त परायण संजय साठे, लहू महाराज आहिरे, मुख्याध्यापक श्री गुंडगळ, सर्जेराव शिंदे, संजय शिंदे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसन्न धुमाळ आणि कासव सर यांनी केले. यावेळी पत्नी सौ मीरा सुदाम दाणे, अजित सुदाम दाणे, सौ जयश्री अजित दाणे, लोखंडे सर, श्री जनार्दन डावरे, मुलगी सौ तनुजा जनार्दन डावरे, गिरिजा जनार्दन डावरे, श्री सुदाम राधू दाणे यांचा सेवापूर्ती सोहळा उत्साहात संपन्न झाला. त्यांना भावी आयुष्यासाठी सन्मान न्यूज पोर्टलसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.